ही कार्टून आहे, माझ्यासारखं ब्लॉग करायला बघायला लागले. एकदा कर ब्लॉग, ब्लॉग कर, बोल, त्याच्यात काय बोलायचं असते?
हो.
तुझं नाव सांग की पिल्लू. काय काय केलं दीदीला? हां, कोण मारत्या? ही मी जी रेसिपी बनवल्या इतकी विचित्र झाल्या का नाही, लय लय वेगळे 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 लागल्या, एक अशी उलट्या आल्या व्हायला लागल्या मला. मित्राच्या लग्नासाठी मी गावाला आलेलो, तर मित्राचं लग्न एक नंबरमध्ये पार पडले. एकदम थाटामाटात भावानं लग्न केले. लग्नाच्या निमित्तानं आमच्या सगळ्या मित्रांची गाठभेट झाली. लय दिवसांनी लय वर्षांनी आम्ही गाठ पडलो, कारण अशी गाठभेट कधी होत नाही. इकडे तिकडे रस्त्यावर जाताना गावात कुठेतरी गाठ पडलो तर कामानिमित्त अशीच गाठ पडतात, पण लग्नामुळं आज पहिल्यांदा आम्ही सगळे एकत्र आलो आणि सगळ्यांची गाठ पडली. जास्त नाही दाखवता आलं मित्रांना, कारण लय लाजत होते, नको नकोच म्हणत होते दाखवाय. तर लग्न मस्तपैकी पार पडलं. आम्ही काल एन्जॉय पण केला जास्त. काल वरातीत लय नाचलोय, भयानक नाचलोय, एवढं नाचलोय की नाही काय विचारूच नका. लग्नाचा ब्लॉग मी टाकलाय, लग्नाचा ब्लॉग तुम्ही बघू शकताय, त्यामध्ये तुम्हाला दिसेल आम्ही किती एन्जॉय केलाय ते. काय काय मित्र वरातीला आले नाहीत, काय काय मित्रांना जमलं नाही यायला. त्यांनी लय महत्त्वाचा क्षण त्यांच्या आयुष्यातनं मिस केलाय. आता हा क्षण कधी भेटेल का नाही काय माहीत नाही. भरपूर मित्रांचं लग्न होतील, त्या टायमाला आपण आणि एन्जॉय करायचा काही विषय नाही. तर आता लग्न वगैरे झाले, मित्रांच्यात मज्जा मस्ती झाल्या, सगळ्यांना भेटलोय. आता आपण ज्यासाठी आपण ब्लॉग करतोय त्या गोष्टीवरती फोकस करूया. जयदीपच्याने आमची कधीतरी अचानक भयानक भेट झाली ना, तर थोडंसं वहिनी सहकार्य करा आमच्या भावाला, थोडासा आमच्यासोबत टाईम स्पेंड करू दे त्याला, नंतर तो तुमच्याच ताब्यात असणार आहे. आता त्याचं लग्न झालं आहे, त्याच्यामुळं खूप जबाबदारी आली असणार आहे त्याच्यावर, माहिती आहे आम्हाला. सो त्याला सगळा विषय टाईम टू टाईम सगळा व्यवस्थित केला पाहिजे. कधीतरी आमची अचानक भयानक भेट पडेल तेव्हा आम्ही थोडंसं वेळ घालवू, 1 तास 2 तास भेटू, बोलू बिलू. त्या टायमाला त्याला जरासा फ्री टाईम द्या. तुम्हा दोघांना पण पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आमच्यावर पण थोडासा आशीर्वाद असू दे, आमचं पण लग्न लवकर होऊ दे अशी देवापुढं प्रार्थना करा.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
रात्री मी 12 वाजता आलो घरला, 12 वाजता झोपला आणि सकाळी लई लेट उठलो, 10 साडेदहाला उठलो आणि आता किती वाजल्यात, 12 वाजल्यात आता. तर मी लवकर लवकर आवरून सगळं रेडी झालो आहे. आता आपलं डाएट बीट व्यवस्थित फॉलो करूया. तर मी डाएटसाठी माझ्या मित्रानं मला रेसिपी सांगितलेली, ती रेसिपी मी आज बनवणार आहे आणि तो डाएट माझा आज सकाळचा मील म्हणून कंप्लीट करणार आहे. आणि नंतर थोड्या वेळानं एक तासाभरानं लंच पण करणार. बॉडीवरती आता लक्ष देऊया, व्यवस्थित सगळं डाएट फॉलो करूया, मस्तपैकी व्यायाम करूया. आता कालचा दिवस पूर्ण बिझी होता माझा, सकाळ टू संध्याकाळ मी बाहेरच होतो, घरात आलेलोच नाही. तर कालचा दिवस व्यायाम करायला काय भेटला नाही. परवा दिवशी मी जिम करूनच गाडीला बसलेलो. सो आज पण आता घरातच आहे, त्याच्यामुळं होम वर्कआउट घरात काहीतरी पुशअप्स डिप्स वगैरे मारायचं आणि रात्रीचा व्यायामाचा सीन आपण कंप्लीट करायचा. आणि या दिवसभरात मी थोडंसं बाहेर फिरणार आहे, इकडं तिकडं जरा मला ज्या ज्या ठिकाणी फिरावंसं वाटतं त्या ठिकाणी फिरायचा प्रयत्न करणार आहे. आता गाडी तर नाही माझ्यापाशी, माझ्या पप्पांनी गाडी नेली आहे तिकडं.
तर मित्राला कुठल्या तरी फोन करतो, त्याची गाडी घेऊया आणि त्याच्या गाडीवरनं फिरूया, जरा एन्जॉय करूया. एकच दिवस आहे आता, नंतर जायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळं आपण लवकर लवकर आवरू. आता मी तुम्हाला माझा डाएट दाखवतो, मी काय डाएट करणार आहे ते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या डेली व्लॉगिंगच्या 8व्या ब्लॉगमध्ये. मी तुमचा मित्र Nagbhumiputr धनंजय दळवी. तर मित्रांनो, आपल्या भावानं आपल्याला रेसिपी सांगितलेली, सोनानं आपल्या रेसिपी सांगितलेली की हे सोया चंक्स आहेत, म्हणजे सोयाबीनचं मटण आहे, त्यांना आपल्याला एक डाएटचा एक प्रकार आपण बनवू शकतोय. तर हे उकडून घ्यायचं पाण्यात आणि पाण्यातनं नंतर उकडून घेतल्यानंतर अजून 2-3 स्टेप करायला लागतात, त्या हळूहळू तुम्हाला दिसतीलच, मी तुम्हाला दाखवतो. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण स्टार्ट करूया, पाण्यामध्ये उकळत घालूया आणि नंतर आपण पुढच्या स्टेप फॉलो करूया. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण टोपामध्ये पाणी टाकून घेऊया. किती लागते पाणी टाकायला? ओके, इतकं बास होतंय. नंतर असंच सोया चंक्स आपल्याला जेवढा हवं आहे तेवढा आपण त्यामध्ये उकळायला टाकूया. तर मित्रांनो, हे असं शिजल्यानंतर आपल्याला ह्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि हे असं थोडं थोडं असं पिळून घ्यायचं आहे. असं ह्यातलं असं पाणी काढायचं आहे आणि हे ताटामध्ये घ्यायचं आहे. हे पटापटा काढून घेतो याचं पाणी असं. त्या जास्त पिळायचं नसतं ना. अशा प्रकारे मित्रांनो यातलं असं पाणी काढून हे पिळून घ्यायचं आहे आणि नंतर पुढची स्टेप आपण बघूया. तर मित्रांनो, सोया चंक्ससोबत आपल्याला ह्या गोष्टी लागतात. हळद लागते, मीठ लागते, चटणी, कांदा आणि एक अंडं. सगळ्यात महत्त्वाचं हे अंडं आहे, अंड्यामुळेच ही रेसिपी छान वाटते आणि अंडंच सगळ्यात महत्त्वाचं आहे या गोष्टीमध्ये. सो आता आपण हे पातेलं ठेवलं आहे याच्यावरती आणि यामध्ये आता तेल वगैरे टाकून आपण ही रेसिपी बनवायला चालू करूया. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि तेलाचा वापर एकदम कमी करायचा आहे, कारण तेल शरीरासाठी जास्त चांगलं नसतंय आणि व्यायाम करणाऱ्यांसाठी तर चांगलंच नसतंय तेल. सो हे आता तेल गरम झालंय. मी गॅस मोठा केलेला कारण मला लवकर बनवायचं आहे म्हणून मोठा केलेला. तेल गरम झालं, आता यामध्ये मी कांदा टाकतोय. तर कांदा सगळ्यात पहिल्यांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आणि कांदा भाजल्यानंतर त्यामध्ये बाकीच्या गोष्टी ॲड करायच्या आहेत. पण कांदा मेन गोष्ट, कांदा व्यवस्थित भाजला पाहिजे. वाव, एक नंबर कांद्याचा वास एकदम खमंग सुटलाय. मस्तपैकी असा कांदा मी भाजलाय. आता बाकीच्या गोष्टी टाकून घेतो. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला आता मीठ टाकून घ्यायचं आहे, नंतर थोडीशी हळद आणि नंतर थोडीशी चटणी. हे अशा प्रकारे असं परतवून घ्यायचं आहे. मला आता माहीत नाही याची क्वांटिटी किती झाली आहे, जास्त वाटते कमी वाटते. मला तर लई जास्त लाल आणि पिवळं दिसायला लागलं. बघू, असू दे, आपल्याला समजेल झाल्यानंतर समजेल आपल्याला एक्झॅक्टली कसं झालंय ते. आणि आता नंतर मित्रांनो आपल्याला यात सोया चंक्स ॲड करून घ्यायचं आहे.
आणि हे असं आपल्याला सगळं परतवून घ्यायचं आहे. मी फास्टमध्ये परतवून घेतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, अंडा आपल्याला यात फोडून घ्यायचा आहे. तर मित्रांनो या प्रकारे आपली ही डाएट बनवून झाली. आता माहीत नाही मला कशी बनले काय बनले, तर बघूया मित्रांनो टेस्ट करून कशी लागते ते. आता ह्याला ताटात वगैरे घ्यायची काही गरज नाही, याच पातेल्यात आपण खाऊन टाकूया ह्याला. तर मित्रांनो तुम्हाला रिव्ह्यू देण्यासाठी मी आता हे व्हिडिओ बनवतोय, नाहीतर मी हा जरा पण व्हिडिओ बनवला नसता. कारण ही मी जी रेसिपी बनवल्या इतकी विचित्र झाल्या का नाही, लय लय वेगळी वेगळी लागल्या. एक अशी उलट्या आल्यागत व्हायला लागल्या मला. सगळा अंड्याचा वास यायला लागला यातनं. मला ते साईडला असं बसलोय तरीसुद्धा त्याचा अंड्याचा वास नाकात घुमायला लागलाय माझ्या. लय लयच विचित्र झाले, आपल्याला काय जमायचं नाही बाबा. खतरनाक विषय आहे बाबा ह्यो. लय म्हणजे लय विचित्र झाल्या मित्रांनो. आता मी हे काय खात नाही. आता आपला सगळा प्लॅन फिसकटला. ह्याची व्यवस्थित विल्हेवाट लावली पाहिजे. मम्मीलाही समजलं की लय मम्मी ओरडणार आहे, त्याच्यामुळे आता हे व्यवस्थित आता कुठंतरी ठेवतो आणि मी जेवतो गपवानी.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
तर मित्रांनो आपण जी रेसिपी बनवलेली ती सगळीच्या सगळी गंडल्या. आता मम्मीनं जी जेवण बनवलं आहे ती जेवूया. मस्तपैकी गवारीची भाजी, वांग्याची आमटी आणि चपाती आहे. या तीन गोष्टी व्यवस्थित खाऊया आणि पोटाला आजच्या दिवसासाठी आराम देऊया, नाहीतर वेगळाच सीन होईल. आणि मी पिक्चर लावला मित्रांनो, सनम तेरी कसम. मला छान वाटतोय, माझा आज मूड झाला बघायचा. आणि त्यात घरात पण आहे, फ्री टाईम आहे, त्याच्यामुळे म्हटलं पिक्चर बघत बघत मम्मीनं जेवण बनवलेलं जेवण एन्जॉय करूया आणि मस्तपैकी पिक्चरचा पण आनंद घेऊया. थोड्या वेळानं माझा मित्र येणार आहे तिची गाडी घेऊन. म्हटलं जरा बाहेर जाऊन फिरून येऊया, तू पण आलायस, मी पण मोकळा आहे, चल जाऊन फिरून येऊया. तर आम्ही थोड्या वेळानं जाणार आहे, तो थोड्या वेळात येईलच. मी तोवर जेवून घेतो आणि माझा पिक्चर बघून घेतो आणि नंतर भेटू आपण गाडीत. तर मित्रांनो आमच्या घरात एक कार्टून आलंय, थांबा तुम्हाला दाखवतो. सारखं सारखं वळवळते, इकडे तिकडे करते. बघा हे कार्टून आहे, माझ्यासारखं ब्लॉग करायला बघायला लागले. एकदा कर ब्लॉग, ब्लॉग कर, बोल, त्याच्यात काय बोलायचं असते?
हो.
<laughs> बोल की, बोल की.
तू आला शाळेला जाऊन आलास? शाळेला जाऊन आलास का?
आलो.
काय शिकवलं आज सांग? कोणता तास घेतला तुझा? काय होतं सांग की.
हा.
सांग की काय होतं आज? सांग की पिल्लू. तुझं नाव सांग, नाव सांग. व्हिडिओ बघतात आपलं माणसं, त्यांना नाव सांग तुझं. चलो. ABCD नाव नाही आहे तुझं. तुझं नाव सांग की पिल्लू.
किया होली मगदूम.
आई शपथ. आणि थांब जरा, व्यवस्थित सांग तू. असं सांग, माझं नाव, नाव झाल्यावरती गावाचं नाव, गाव झाल्यावरती शाळेचं नाव.
किया मगदूम.
हां.
काय?
गाव.
गाव काय माहित नाही मला.
आणि शाळेचं नाव सांग. शाळेचं नाव सांग की र. सांग बाबा शाळेचं नाव लवकर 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 सांग. 3 म्हणायचे आज सांग. 1 2 3 म्हणीन, लवकर सांग. शाळेचं नाव सांग. तर मित्रांनो आमच्या ह्या कार्टूनसोबत अनेक कार्टून आहे, थांबा ती दाखवतो. अका हे कार्टून आहे, सारखं इकडे तिकडे पळतोय. इकडे ये सिद्धू. कुठे गेलतास तू?
मी इस्लामपूरला.
इस्लामपूरला होय? कशासाठी?
जत्रेला.
जत्रेला गेलतास होय?
हो.
उरूस करायला होय?
हां.
आत तिकडं. चालतंय चालतंय. काय म्हणतेस आणि?
काय नाही, मी एकच सांगणार आहे सगळ्यांना, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you भावा, thank you so much. तर मित्रांनो आपल्या भावानं सांगितले लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर लवकर लवकर सगळ्यांनी ते सगळं करून घ्या. आणि आमचं पिल्लू पण सांगते बघा, छोटं पिल्लू तो पण सांगते. सांग तू पण सांग की. ते काय म्हणलं ते बोल की.
कशी करायचं सांगू?
हां.
असे करायचं.
कसं करायचं?
असं.
काय येत नाही काय नाही, नुसतंच असं करायचं. तोडशील माझं ते, मला नाही दुसरं दुसरं नाही.
अगं थांब की.
अगं मी अगं नाही, मी आर आहे.
अगं काय झालंय?
अगं नवर, अगं नव खुल्या. तू ABCD म्हणून दाखव एकदा.
A B C D E F G H I J K L M N O P I J W X
Y D Y Z W X असते होय? परत एकदा, हां रिपीट. काय केलंस रे आत्ता पिल्लू? काय केलंस?
काय केलंस? काय काय केलंस दीदीला? हां,
मला मारते.
कोण मारत्या?
दीदी.
कुठली दीदी मारत्या?
मारते.
तू काहीतरी केलं असणार आहेस.
काय करते?
काय केलेलं सांग नीट. आगोपणा करतोस? पप्पांना नाव सांगू? सांगू काय पप्पांना नाव सांगू?
नको.
मग का करतोयस आगाऊपणा? शांत का बसत नाहीस? मार पाहिजे तुला? शिंबूट काढतो नाकातला, घाणेरडा शिंबूट नाकात आहे.
काय आहे?
एका पोराच्या नाकात शिंबूट आहे. बघू इकडं बघू,
पळायला लागलंय.
कुठं लागलंय दाखव.
अगं पळायला लागलंय.
दादा त्याने पिना सगळे.
पळायला लागलंय. का ओपन केलेस मग ती? पिना पाडतोयस कशाला? टोचते त्यानंतर पायाला हाताला टोचल. तर मित्रांनो मी तुम्हाला सांगितलेलं माझा मित्र येणार आहे आणि मित्रासोबत मी जाणार आहे. तर ह्यो आपला बालपणीचा दोस्त आहे हर्षा, त्याच्यासोबत मी आता निघालोय त्याच्या कारमध्ये बसून. तर निघालेलो नाही, आलोय ॲक्च्युली. जाताना व्हिडिओ काढायला जमलं नाही कारण जरा गडबड झालेली आहे, म्हणून लवकर जाऊन लवकर फिरून येऊया. सो आता घरला जाणार, आम्हाला तिथे सोडून घरापाशी आमच्या, आणि हो पण लवकर घरला जाणार. जा लवकर घरला भावा काय. आणि घरला गेल्यानंतर आम्ही झोपणार डायरेक्ट, त्याच्यामुळे काय विषय नाही. काय म्हणायचं असते. इथंपर्यंत मित्रांनो व्हिडिओ बघितला असला तर धन्यवाद. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भावा एकदा सांग की सबस्क्राईब करायला.
भावाच्या आपल्या पेजला खूप सपोर्ट करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा.
Thank you बाबा, मंडळ आभार आहे तुमचं. पुढच्या वर्षीच्या महाप्रसादाला तुमचा पहिला मान असणार आहे, त्याच्यामुळे महाप्रसाद करून जावा तुम्ही.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. जेवण काय असणार?
जेवण पुरी आणि बासुंदी असणार फक्त. चला डाळ भात ठेवू काय तुमच्यासाठी? मित्रांनो भेटू असाच नवीन एका डेली ब्लॉगमध्ये. उद्याच तो डेली ब्लॉग असेल, काय विषय नाही, दररोज दररोज आपण देत राहणार आहे. तर भेटू, बाय बाय.